आपण नेहमी खासगी आणि नामांकित शाळांकडून विद्यार्थी आणि पालकांची आर्थिक पिळवणूक केल्याचं चित्र पाहतो मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांचे निकाल जाहीर झाले आहेत अनेक शाळांमधून आता विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला टीसी घेण्यासाठी शाळेत जात असतानाचं चित्र दिसतंय अनेक विद्यार्थ्यांनी सातवी आठवी अशा वर्गातून पास झाल्यावर आपले दाखले पुढील शिक्षणासाठी शाळेतून काढण्यासाठी पालक जिल्हा परिषद शाळेत जात असताना मात्र या विद्यार्थ्यांकडून चक्क शाळा सोडल्याचा दाखल्याची पाचशे रुपये घेण्यात असल्याची तक्रार पालकांनी केली आहे त्यामुळे पालकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक बसत आहे शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी किती पैसे द्यायचे याबाबत कोणताही नियम नसल्याचा फायदा आता नाही तर अनेक शाळा सुधार निधी म्हणून पैसे घेत हा विशेष रिपोर्ट पुढील शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी हे पाचवा वर्ग आणि सातवा वर्ग पास झाल्यावर शाळा सोडल्याचा दाखला घेण्याकरिता जिल्हा परिषद शाळेमध्ये जात असताना गोंदिया तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सावरी टोली चक्क विद्यार्थु रुपये मागणी करीत करी चित्र जिले पड़ी है और किसी के लिए आए जब आठवीं में गई तो सातवीं तक है यहाँ पे इसके बाद में किसी के लिए आया आठवीं के लिए तो पांच सौ रुपये मांगे ठीक है सुधारा तो भी लिखा है इसमें नहीं मांगना चाहिए

बच्चे की टी टीसी के लिए आप जब आए तो पैसे दोगे तभी टीसी देंगे ऐसे कुछ हाँ सर को हाथ में पैसे दिए और हमने टीसी सी फिर कुछ पावती है पावती दिए है कितने पैसे लिए पाँच सौ रूपए पैसा है यहाँ पे पता चला मुझे कि यहाँ का जो हेड मास्टर है टीसी के जो पैसे ले रहे हैं नहीं लेना चाहिए पाँच पाँच सौ रूपये तब कैसा सर यहाँ पे गरीब आदमी के बच्चे पढ़ने आते हैं पाँच पाँच सौ रूपये का बहुत हो जाता है तो पैसा है, नहीं लेना चाहिए पाँच पाँच सौ तो रूपये जिसकी कार्रवाई होना चाहिए इसके ऊपर में और वापस भी होना चाहिए पैसे ऐसा कुछ नहीं लिखा गया है अब उसने क्या किया है वहाँ पे काला पीला वो भी मुझे मालूम नहीं है और जब उसको हमने ठहराव की वो मांगे तो प्रोसेडिंग फाइल तो बोलते कि घर में है सर यहाँ की जो सामग्री है वो घर नहीं लेके जाना चाहिए शासन ने भी कैसा सर इसके सर में ध्यान देना चाहिए कंप्लीट मी करेन घ्या शेतकरी आहे माझी मुलगी तर पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत इथे शिकले गेली आता आठवीला गेली टी सी काढायला इथं आल्यावर सरांनी म्हटलं की पाचशे रुपये लागतील मी विचारलं की पाचशे रुपये पैसे आहे तर ते असं काहीतरी सांगितलं पण आता आपण देऊ शकतो पण सगळे देऊ शकणार असं वाटत नाही हे खरं नाही आहे घेणे योग्य नाही गरीब माणसं शेतकरी माणसं मुलांना पाठापला या असतो याबाबत मुख्याध्यापकाला विचारणा केली असता मुख्याध्यापकांनी शाळा समितीने ठराव घेऊन शाळा निधी म्हणून पाचशे रुपये घेण्याचा निर्णय घेतले असल्याचं सांगितलंय त्याचे पैसे घेतले जात नाही शाळा समितीने ठराव घेतलेला आहे शाळा पंधरा तारखेला पंधरा चार ला मिटिंग झालेली आहे त्या मिटिंगमध्ये ती पालकांकडून उचित त्यांच्या उचिताप्रमाणे अनुदान म्हणून त्यांनी पैसे द्यावं टी सीच्या मोबदल्यात जेणेकरून शैक्षणिक अंतर्गत त्याचा उपयोग करण्यात यावा यासाठी अनुदान दिले या आहे एकोणतीस एकोणतीस मुलींची टी सी प्रत्येक मुलाकडून पाचशे रुपये टी सी घेतल्या शाळेकडून कोणत्या कोणत्या ज्या ज्या शाळेमध्ये टी सी गेलेल्या आहेत राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय सावरी जी एस हायस्कूल रावणवाडी आणि सरस्वती महिला विद्यालय गोनिया तेथील शिक्षक स्टाफ आले होते त्यांनी पालकांना पैसे दिले आणि ते पैसे छाटेला अनुदान म्हणती ठराव कधी घेण्यात आला पंधरा तारखेला अध्यक्षाच्या सहमतीने अध्यक्षाने सूचना केली त्याप्रमाणे वेढवर येणाऱ्या विषयामध्ये तो विषय ठ ठराव घेण्यात आला आणि त्याप्रमाणे ठराव लिहिण्यात आला शाळा सोडल्याच्या दाखल्याबाबत शाळा समितीचे अध्यक्ष यांना विचारणा केली असता त्यांनी पंधरा एप्रिल रोजी कोणत्याही प्रकारची बैठक किंवा मुख्याध्यापक आपल्या मनमर्जीपणाने शाळा सोडल्याच्या दाखल्याचे पाचशे रुपये घेत असल्याचे त्यांनी सांगितले याविषयी जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांना विचारणा केली असता कोणत्याही शाळेने विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचे कोणतेही शुल्क असे त्यांनी सांगितले आहे जर कोणी अशा प्रकारे शुल्क शाळा सोडताना असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक जिल्हा परिषद शाळा ज्या व आहेत त्या पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थी शाळा सोडलेचा दाखला घेण्यासाठी शाळेत गेल्यावर पालकांकडून मोठ्या प्रमाणात वसुली केल्या जात आहे त्यामुळे यांच्यावर लगाम लागणी आवश्यक आहे शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणत्याही प्रकारची फी आकारली जाऊ नये अशी फी कोणत्या शाळेमध्ये आकारली जात असेल तर त्याची रिक्सर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल परंतु त्यासाठी ई सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला देतानाच हे पैसे घेतले पाहिजेत असा हा भाग नाही याची चौकशी करू आम्ही रित्सर आणि जर दोषी आढळलं तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकरी व सामान्य पालकांचे मुलं हे शिक्षण घेत असतात या मुलांकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक भूर्दंड टी सी या नावाने अवैध वसुली केल्या जात असल्याचं दिसून येत आहे आणि यावर अंकुश कशाप्रकारे लागेल हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे जेणेकरून या पालकांची आर्थिक पिळवणूक थांबेल याकडे प्रशासनाने विशेष लक्ष देणे गरजेचे आहे